मुलांनो, आता सागर तळाची रचना आपण खोलात समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे लक्षात घेऊया की समुद्राच्या तळाशी सुद्धा भूकवचच आहे. म्हणजे आपण पृथ्वीचे अंतरंग या धड्यामध्ये जे पाहिलं होतं की प्रावरण हा थोडासा प्रवाही असा भाग असतो, त्याच्यावरती भूकवचाच्या वेगवेगळे भाग हे तरंगत असल्यासारखे असतात. आपल्याला बरंचदा वाटतं की तरंगत म्हणजे समुद्राच्या पाण्यावर बेट तरंगत असतं, तर तसं मुळीच नाही. समुद्राचा जो तळ आहे तो म्हणजेच भूकवच. म्हणजे समुद्राचं अख्खं पाणी, त्याच्या खाली जी काही जमिनीसारखी रचना आहे ती, त्याच्या खाली प्रावरण असतं. म्हणजे समुद्रातलं सगळं पाणी जर का आपण काढून टाकू शकलो तर आपल्याला काय दिसेल, तर भूपृष्ठावरती म्हणजे जो भाग आपण जमीन म्हणून बघतो तिथे जशा डोंगरदऱ्या असतात तशाच डोंगरदऱ्या समुद्राच्या खाली पण असतात. हे पाणी सगळं काढून टाकलं तर डोंगरदऱ्यांचा असा एक सरळ भागच आपल्याला दिसत राहील. जमिनीवर जशी मैदानं असतात, पर्वत असतात, तसंच समुद्राच्या खाली पण दिसतात. हे नेमकं कसं ते आपण समजून घेऊयात. आपण समजा समुद्राचा असा हा काटछेद पाहिला तर आपल्याला ही सगळी भूरोपं स्पष्टपणे दिसू शकतील. इथे सगळ्यात डाव्या बाजूला किनारा आहे. ही जी सगळ्यात वरची रेघ आहे ती समुद्र सपाटी. समुद्र सपाटी म्हणजे जो आपल्याला समुद्राचा वरचा पृष्ठभाग दिसतो तो. हा किनारा कसा आहे तर इथे आता उंची वाढत जाते असं आपल्याला दिसेल. म्हणजे आपण जेव्हा समुद्र किनाऱ्यावर फिरायला जातो तेव्हा इथपर्यंत जाऊ शकतो. मग त्याच्यापेक्षा उंच काय काय असू शकतं, तर मैदानं, पठारं, डोंगर, दऱ्या. दऱ्यासुद्धा असल्या तरी त्या या समुद्रसपाटीपेक्षा उंचावरच्याच दऱ्या आहेत. मगाशी जसं म्हणलं तसं समुद्राच्या आतमधल्या ज्या दऱ्या असतील त्या म्हणजे हा सागरी डोह ज्याला म्हणलंय ही एक दरी आहे, किंवा आणखी खोल दरी असेल तर ती सागरी गर्ता ज्याला म्हणलंय ती दरी. मग समुद्रातले पर्वत म्हणजे कोणते, तर इथेही एक पर्वतरांग दाखवलेली आहे. या पर्वतरांगेचं टोक जर समुद्रसपाटीच्या वरती आलं तर त्याला आपण म्हणणार सागरी बेट.
या पर्वतरांगा किंवा खंड याच्यामध्ये जो बऱ्यापैकी सपाट भाग दिसेल त्याला आपण म्हणणार सागरी मैदान. आपण जेव्हा समुद्रात खेळतो तेव्हा या भूखंड मंचावर खेळत असतो. ते सुद्धा पूर्ण खोलपर्यंत न जाता अगदी इथे छोट्याशा भागामध्ये फक्त खेळू शकतो. मग हा एवढा भाग काय आहे? तर जिथपर्यंत मासेमारी करणाऱ्या नौका समुद्रात जातात तो भाग म्हणजे हा सगळा भूखंड मंच. आपण जर कधी समुद्र किनाऱ्यावर गेलो तर या मासेमारी करणाऱ्या नौका बऱ्याच आत गेलेल्या आपल्याला दिसतात, पण तरीसुद्धा त्या या भूखंड मंचावरच असतात. भूखंड मंच हा मासेमारीसाठी सर्वोत्तम असा भाग आहे. जमिनीवरून जे नद्या वाहून येतात त्या जे काही पोषणद्रव्य वाहून आणत असतात, म्हणजेच माती किंवा जंगलातून वाहत येत असताना विरघळलेले विविध घटक असे ते घेऊन येत असतात. नद्या जेव्हा समुद्राला मिळतात तेव्हा या भूखंडा मंचावरतीच त्याच्यातले बरेचसे घटक हे स्थिरावतात. यालाच आपण सागरी अवसाद म्हणतो. नद्यांमार्फत या नव्याने आणलेल्या खाद्यपदार्थांमुळे इथे मोठ्या प्रमाणात शेवाळं वाढतं, त्याच्याचबरोबर मासे वाढतात. त्यामुळेच मासेमारी करणाऱ्या नौकांना या एवढ्या उथळ अशा पाण्यातच भरपूर मासे मिळू शकतात. पुढे आपण जसं समुद्रात खोल जाऊ तसा हा खंडांत उतार, खंडांत म्हणजे जिथे खंड संपतो असा हा उतार आहे, हा खूपच तीव्र आहे. आणि जसं आपण समुद्रात खोल खोल जाऊ तसं बघता बघता पाण्यामध्ये किती खोलीपर्यंत प्रकाश जाऊ शकेल हे कमी कमी होत जातं. 2000 मीटर खोलीपर्यंत प्रकाश जाऊ शकत नाही, म्हणजे याच्या खाली शेवाळं वाढत नाही आणि मासे सुद्धा राहत नाहीत. मासे या वरच्या भागात थोडेफार समजा राहतील, पण मग त्यांना नवं खाद्य मिळणार नाही, शेवाळं वाढू शकत नाही त्याच्यामुळे, आणि नद्या ताजं अन्न आणत नाहीत त्याच्यामुळे सुद्धा. त्यामुळे या खोल समुद्रात फारसे मासे दिसत नाहीत. जास्तीत जास्त मासे हे या भूखंड मंचाच्याच भागामध्ये दिसतात. हा त्या मानाने उथळ समुद्र आहे. उथळ म्हणजे आपण जो समुद्र बघतो, जे आपल्याला वाटतं उथळ म्हणजे बहुतेक घोट्यापर्यंतच असेल, तर असं काही नसतं. याची खोली बऱ्यापैकी जास्ती असते, मात्र एकूण समुद्राच्या मानाने त्याला उथळच म्हटलं पाहिजे. भूखंड मंचाची खोली सुमारे 200 मीटरपर्यंत असू शकते.
200 मीटर म्हणजे किती याचा थोडासा आपण अंदाज घेऊन बघूया. आपल्या घराचा एक मजला हा 3 मीटर उंचीचा असतो, म्हणजे 200 मीटर म्हणजे सुमारे 350 मजली उंच इमारत अशी आपण जर कल्पना केली तर तेवढा हा साधारण खोल असतो. इथे सतत नवनवीन खाद्यपदार्थ येत असल्यामुळे, खाद्यपदार्थ म्हणजे शेवाळं वाढण्यासाठी उपयुक्त असे घटक येत असल्यामुळेच इथे खनिज तेल, नैसर्गिक वायू हे सुद्धा मिळतात. खंडांचा उतार जो आहे तो 200 मीटर ते 3600 मीटरपर्यंत असतो. इथे खंड संपतो. मग त्याच्या पुढे काय आहे तर सागरी मैदान, जे बऱ्यापैकी खोल आहे, विस्तीर्ण आहे, तसंच सपाट आहे. सागरी मैदानातच लहान मोठे उंचवटे असू शकतात, ज्याला आपण पर्वत, पठार किंवा सागरी बेट म्हणू शकतो. अशी समुद्राच्या मध्यातनं वर आलेली ही बेटं असतात. जेव्हा ह्या पर्वतरांगा पाण्याच्या खालतीच असतात त्याला जलमग्न पर्वत म्हणतात. जलमग्न म्हणजे पाण्यात बुडालेले. पुढे आपण सागरी डोह बघू शकतोय. त्यातल्या त्यात खोलगट असा जो भाग असेल त्याला सागरी डोह म्हणतात. खूप खोल असेल तर त्याला सागरी गर्ता म्हणतात. सागरी गर्ता म्हणजे अचानक अरुंद अशी खोल खोल गेलेली जागा. पृथ्वीवरची सगळ्यात खोल जी गर्ता आहे तिचं नाव आहे मरियाना गर्ता. ही किती खोल आहे तर अख्खा एव्हरेस्ट म्हणजे पृथ्वीवरचा सगळ्यात उंच जो पर्वत आहे तो जर का या समुद्रात उलटा घातला, या सागरी गर्तेमध्ये उलटा घातला तरी त्या एव्हरेस्टपेक्षाही जास्त खोल अशी ही सागरी गर्ता आहे, मरियाना गर्ता आहे. आता एकूणच समुद्राचा तळ हा पृथ्वीवरचा सगळ्यात खोल भाग असल्यामुळे नद्यांद्वारे वाहून आणला जाईल असा बराचसा माल या समुद्रात जमा होत राहतो. मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच ऐकलं असेल की समुद्राचं प्रदूषण माणसामुळे कसं होतंय. आपण जे प्लॅस्टिक वापरतो ते कधी वाहत वाहत समुद्रापर्यंत पोचतं नद्यांमार्फत आणि मग ते समुद्रातच जमा होत राहतं. अशा जमा होणाऱ्या साहित्याला म्हणायचं सागरी संचयन. आणि अर्थातच त्याच्यात मानवनिर्मित घटक असले की ते समुद्रातील जीवसृष्टीला देखील खूपच घातक आहेत.
बरेचसे प्लास्टिकचे वेगवेगळे प्रकार, टाकाऊ रसायनं, किरणोत्सर्गी पदार्थ, अगदी शहरातलं सांडपाणी आणि कचरासुद्धा याच्यात धरला जातो. त्याच्याशिवाय अनेक नैसर्गिक घटकसुद्धा सागरी अवसाद आणि सागरी निक्षेप या रूपामध्ये समुद्रात जमा होत राहतात. आपण मगाशीच पाहिलं की भूखंड मंचावर सागरी अवसाद जमा होतात, म्हणजेच नद्या आणि हिमनद्यांमार्फत वाहून आणलेले पदार्थ तिथे जमा होतात. आता सागरी अवसाद आणि सागरी निक्षेप याच्यातला मुख्य फरक काय? तर सागरी अवसाद हे किनाऱ्याजवळ असतात, तर सागरी निक्षेप हे खोल समुद्रात म्हणजे समुद्री मैदानं, समुद्री डोह किंवा अगदी गर्तेमध्ये सुद्धा असू शकतात. सागरी अवसादात काय काय असतं? तर नद्या किंवा हिमनद्यांनी वाहून आणलेले लहान मोठे दगडगोटे, जाडीभरडी वाळू, मातीचे सूक्ष्म कण हे नैसर्गिक अवसाद असू शकतात. तर खोल समुद्रात ज्वालामुखीची राख किंवा अगदी लावारस सुद्धा, मातीचे अतिसूक्ष्म कण आणि सागरी वनस्पती व प्राणी यांचे अवशेष सुद्धा असू शकतात. सागरतळाची रचना ही पृथ्वी जशी थंड होत गेली तशी बनली, मात्र माणसाच्या कारवायांमुळे हा सागराचा तळ बऱ्यापैकी झपाट्याने बदलू लागला. आत्ताच आपण पाहिलं तसं मानवनिर्मित घटक हे सागरी संचयनात वाढू लागल्यामुळे तिथला बराच भाग हा जीवसृष्टीसाठी घातक होऊ लागलाय. त्याचबरोबर भूखंड मंचावरती जे प्रवाळ वाढतं हे प्रवाळ जरी समुद्राच्या तळाच्या रचनेचा भाग नसला तरी एक खूप मोठा महत्त्वाचा असा घटक आहे. भूखंड मंचावर जिकडे सागरी अवसाद जमा होतात तिथेच प्रवाळाच्या भिंती वाढतात. प्रवाळ किंवा कोरल हा खरं तर एक प्राणी आहे, पण त्याच्या शरीरातून कॅल्शियमचा सांगाडा असा बाहेर सोडला जात असतो आणि तो घट्ट होऊन चक्क या प्रवाळाची बेटं सुद्धा बनतात. समुद्रामध्ये जे जोरदार प्रवाह वाहतात किंवा समुद्रामध्ये वादळ आल्यावर ज्या मोठ्या मोठ्या लाटा उसळतात त्या या प्रवाळाच्या भिंतींमुळे अडवल्या जातात आणि प्रवाळाची बेटं किंवा प्रवाळाच्या भिंती असलेल्या ठिकाणी असा चांगला निवारा मिळाल्यामुळे बऱ्याच प्रकारचे मासे सुद्धा वाढतात. माणसाच्या एकूण कारवायांमुळे हा प्रवाळांचा भाग पण आता बऱ्याच प्रमाणात नष्ट होत चालला आहे.
प्रवाळ ही मुळात खूप रंगीबेरंगी असतात आणि घातक रसायनं समुद्रात गेल्यामुळे ती आता पांढरी पडत चालली आहेत. प्रवाळाच्या भिंती मरत चालल्या आहेत. तर अधिकाधिक मासे मिळवण्याच्या हवेमुळे, मशीनच्या साहाय्याने मासेमारी केल्यामुळे सुद्धा हा सागराचा तळ खरवडून निघतो आहे.